जात पडताळणीसाठी आंबेडकरी नेते आक्रमक, सहा महिन्यांची मुदत न दिल्यास मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध आंदोलन करणार. पुणे. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेत असताना जात पडताळणी प्रमाणपत्र अत्यावश्यक केल्यामुळे अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग तसेच विशेष मागास प्रवर्ग घटकातील लाखो विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे व तशा आशयाचे मेसेज देखील सीईटी विभागाकडून संबंधित विद्यार्थ्यांना गेल्या दोन दिवसांपासून पाठवले जात आहे. पुणे शहरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते यामुळे संतापले असून त्यांनी एकत्र येऊन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागात विरोधात आज त्यांनी आंदोलन केले. जात पडताळणी समितीच्या विश्रांतवाडी येथील कार्यालयासमोर केलेल्या आंदोलनात रिपब्लिकन पक्षाचे नेते व माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी उपमहापौर सुनीताताई वाडेकर, वंचितचे माजी अध्यक्ष मुन्नावर कुरैशी, रिपब्लिकन युवा मोर्चाच्या सुवर्णा डंबाळे, प्रभू सुनगर, किरण सोनावणे, रवींद्र कांबळे, शिवशंकर उबाळे, रोहित कांबळे, वैभव पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे महासंचालक सुनील वारे यांनी त्यांचे दालनामध्ये आंदोलन समवेत विशेष बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय होण्यासाठी राज्य सरकारकडे तातडीने प्रस्ताव पाठवत असल्याचे सांगितले.
राज्यामध्ये मिळून जवळजवळ एक लाख सतरा हजार पेंडिंग केसेस जात पडताळणी न झाल्यामुळे आहेत आणि त्यामध्ये मागासवर्गीयांचे अनुसूचित जाती, जमाती, V J N T, N T, ओबीसीच्या cases सर्वात जास्ती आहेत. ह्यांची जात पडताळणी न झाल्यामुळं झालेल्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन कॅन्सल होण्याची आणि त्यांचं भवितव्य अंधारमय होत असल्याची जाणीव या ठिकाणी सरकारला येणं ह्याच्याकरता हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी राज्य सरकारला आमची विनंती आहे, तात्काळ या सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जात पडताळणी सहा महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्याचं आपण जी आर लवकरात लवकर काढून हा सीईटीला आणि सर्व संबंधित कॉलेजेसला पाठवा आणि कॉलेजेसकडनं जे मेसेजेस आलेले आहे ऍडमिशन कॅन्सलचे आणि ओपन मधनं पैसे भरून ऍडमिशन करायचे ते रद्द करा, अशी विनंती आम्ही आज या आंदोलनामार्फत राज्य सरकारकडे करत आहोत आणि त्या संदर्भात त्यांनी लवकर कारवाई करावी, अन्यथा या शहरामध्ये नाही तर संपूर्ण राज्यामध्ये एक जातीवादी सरकार म्हणून जे लेबल लागतंय ते लेबल तुमच्यावरती परत एकदा लागेल आणि विद्यार्थ्यांचा रोष तुम्हाला सहन करावा लागेल, एवढं या प्रसंगी मी सांगू इच्छितो.
जात पडताळणी समितीच्या भोंगळ कारभारामुळे लाखो विद्यार्थी आज वै व तंत्रशिक्षणापासून वंचित राहणार आहेत. ही बाब ज्या वेळेला आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या आमच्या लक्षात आली, आम्ही तातडीनं या संदर्भामध्ये बार्टी महासंचालक यांची भेट घेतली, समाज कल्याण आयुक्त यांची भेट घेतली, त्यांच्याकडे ही सगळी वस्तुस्थिती आम्ही लक्षात आणून दिली. त्यांना याचं गांभीर्य कळल्यानंतर त्यांनी सीईटी विभागाला पत्र लिहिलं की जात पडताळणी प्रमाणपत्राअभावी कोणाचेही प्रवेश रद्द करू नये, त्यांना त्याच्यामध्ये शिथिलता आणावी, कारण कायद्यामध्ये स्पष्टपणाची तरतूद आहे की अर्ज केल्यानंतर किमान तीन महिने ते पाच महिने अशी त्यांना पडताळणी सादर करण्याची मुभा आहे, ती त्यांच्यासाठी कायम ठेवावी, अशी पत्र बार्टी महासंचालकांनी दिलेले आहे. परंतु त्यावर अद्यापपर्यंत निर्णय होऊ शकला नाही. त्यामुळे आज आम्ही माननीय प्रधान सचिव विजय वाघमारे यांच्याशी चर्चा केली, त्यांनी देखील याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. शासन पातळीवर आज पत्रव्यवहार सुरू झालेला आहे. परंतु आमचं स्पष्टपणे म्हणणं आहे की हा सगळ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला राज्याचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आहे. हा विभाग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे असताना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी एक न्याय आणि अन्य मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी वेगळा न्याय अशी भेदाभावाची जी स्थिती राज्य सरकारनं केलेली ती अत्यंत अन्यायकारक आहे. सरकारचा भेसूर चेहरा या निमित्तानं पुढे आलेला आहे आणि त्यामुळे पुणे शहरातील रिपब्लिकन पक्षाचे नेते, रिपब्लिकन युवा मोर्चाचे नेते व अन्य मागासवर्गीय प्रवर्गामध्ये काम करणारे कार्यकर्ते, विविध पक्षाचे कार्यकर्ते एकत्रित येऊन विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या समस्यांचा हा लढा पूर्णत्वास नेतील आणि तो सोडवतील. यासाठी आज आमचं पहिलं निदर्शनाचं आंदोलन या ठिकाणी झाले. लवकरच आम्ही आमच्या सर्व मान्यवरांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्याकडनं या संदर्भातला एक स्पेसिफिक जी आर आम्ही काढू की ज्यामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांप्रमाणेच अनुसूचित जाती असतील, विमुक्त जाती असतील, भटक्या जमाती असतील, इतर मागासवर्ग असतील किंवा विशेष मागास प्रवर्गाचे विद्यार्थी असतील, यांना देखील पडताळणी सादर करण्यासाठी सहा महिन्याची मुदत मिळावी. माझ्या अगोदर डॉक्टर धेंडे साहेबांनी आपल्याला सांगितलं की राज्यामध्ये तब्बल सव्वा लाख पेंडन्सी आहे. हा आकडा इतका मोठा आहे, सरकारनं जरी विशेष मोहीम राबवली तरी याचा निपटारा करता करता त्यांना दोन वर्ष जातील आणि मग त्याच क्रमानुसार जर गेलं तर दोन वर्ष विद्यार्थ्यांचे प्रवेश आपण राबवणार आहोत का, हा साधा विचार सरकारनं करणं आवश्यक आहे आणि याकडे मुख्यमंत्र्यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी आमची मागणी राहणार आहे.
जे त्रास होत आहे ह्या महाराष्ट्र देशभरामध्ये हे एस सी कॅटेगरी असेल, जे मागासवर्गीय कॅटेगरी ह्यांनाच ऍडमिशनच्या बाबतीत प्रॉब्लेम येते आणि ओपनवाल्यांना ह्याच्यामध्ये काही अडचण येत नाहीये. हे खऱ्या अर्थाने कास्टिझमच्या हेतूने चाललेले असं वाटतं. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीयांना एवढं सुविधा देऊन देखील आज मागासवर्गीयांना एवढा त्रास होत आहे, आज हे अत्यंत चुकीचं दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून हे जे सहा महिन्याचं मुदत आहे हे मिळालंच पाहिजे. आणि हे जे जात पडताळणी असेल आणि हे आजोबा पंजोबांचं जात पडताळणी मागतात हे चुकीचं आहे. आता जे फर्स्ट रिलेशन आहे आई वडिलांचं असेल किंवा त्यांच्या आजोबांचं असेल, हे एवढं मर्यादित आहे, ह्याच्या पुढे जाऊ नये. म्हणून सरकारने हे सर्व देशभरामधले विचार करून मागासवर्गीयांना तातडीचे ऍडमिशन मिळावं हेच विनंती.